सटाणा नगर परिषद निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासकीय तयारी पूर्ण झाली असून सोमवारपासून नामनिर्देशनपत्र स्वीकारण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी दिली. नगराध्यक्ष पदासह बारा प्रभागांमधील चोवीस नगरसेवकांची निवड प्रक्रिया पार पडणार आहे. नामनिर्देशन पत्रे दहा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान नगरपरिषद कार्यालयात स्वीकारली जातील. नोव्हेंबर अठरा रोजी छाननी, एकोणीस ते एकवीस माघारी, तर नोव्हेंबर सव्वीस रोजी चिन्ह वाटप होईल. मतदान दोन डिसेंबर रोजी आणि मतमोजणी तीन डिसेंबरला होईल. शहरातील एक्केचाळीस मतदान केंद्रांपैकी तीन केंद्रे संवेदनशील घोषित करण्यात आली असून तेथे अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात केला जाणार आहे. उमेदवारांनी कर थकबाकी नसल्याचे सनपाचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असल्याचे नगरपरिषद मुख्याधिकारी ज्योती भारती भगत पाटील यांनी सांगितले. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
नमस्कार. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीससाठी सटाणा नगर परिषद नगराध्यक्षाची निवडणूक आणि सदस्यपदाची निवडणूक यासाठी कार्यक्रम यापूर्वीच माननीय राज्य निवडणूक आयोग यांनी जाहीर केलेला आहे. उद्यापासून नामनिर्देशन पत्र हे घेण्यास आपण प्रारंभ करत आहोत. दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या दरम्यान रविवारच्या सुट्टीचा दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीनपर्यंत आपला नामनिर्देशन स्वीकारण्याची वेळ असणार आहे. ठिकाण हेच असणार आहे नगर परिषदेचं सभागृह. त्यानंतर अठरा तारखेला या नामनिर्देशन पत्रांची छाननी असणार आहे. नामनिर्देशन पत्राची माघार ही एकोणीस अकरापासून ते एकवीस अकरापर्यंत, एकवीस अकराला दुपारी तीन वाजेपर्यंत असणार आहे, जर अपील झालं नाही तर. त्याचप्रमाणे सव्वीस तारखेला चिन्ह वाटप असणार आहे. मतदान दोन डिसेंबरला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाचपर्यंत असणार आहे. एक्केचाळीस मतदान केंद्र या पूर्ण सटाणा नगर परिषदेच्या हद्दीत असणार आहे. आपल्याला ज्ञातच आहे की बारा प्रभाग आहेत आणि या एक्केचाळीस मतदान केंद्रांवर या प्रभागांसाठी मतदान होणार आहे. याचं मतमोजणीचं ठिकाण हे श्री देव मामलेदार हॉल, मराठा हायस्कूल याच्या प्रांगणात असणार आहे.
आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. सर्व प्रकारचे फलक वगैरे काढून घेण्यात आलेले आहे. त्या व्यतिरिक्त सर्व संभाव्य उमेदवार यांच्या नामनिर्देशन पत्रांची प्राथमिक तपासणीसाठी आम्ही चार पथकं तयार केलेली आहे. आचारसंहिता पथक आहे, एक खिडकी योजना आहे, सर्व प्रकारच्या परवानग्या दिल्या जाणार आहे आणि मुक्त, निर्भय आणि निपक्षपाती वातावरणामध्ये ही निवडणूक घेण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. माझ्यासोबत नगर परिषदेच्या मुख्याधिकारी श्रीमती ज्योती भगत या सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे, मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे.